नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा सूचना म्हणून नाही परंतु एक माहिती म्हणून माहिती जी काही आहे ही माहिती घेऊन येत आहोत. जे काही उमेदवार आहेत या उमेदवारांची जी काही आहे मुलाखत झालेली आहे, यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेतून काही प्रश्न त्यांच्यापर्यंत जे काही आलेले आहेत हे प्रश्न मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. आजची जी काही मुलाखत आहे ह्या मुलाखती ज्या आहेत त्या वेळेवर सुरू झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न होता की किती वाजता मुलाखती सुरू होतील, तर जवळपास 8 वाजल्यापासून आजचा पहिलाच दिवस होता, म्हणजे आजचा जो काही वेळ दिलेला आहे यामध्ये थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, लक्षात असू द्या. 8 ते 9च्या मध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना कागद पडताळणीसाठी आतमध्ये घेतलं होतं. लक्षात असू द्या, कागद पडताळणी जी आहे ती सुरू केली होती आणि त्याच्यानंतर तुमचे मुलाखतीचं सेक्शन सुरू झालेलं होतं, हे लक्षात असू द्या. त्यामुळं उद्यापासून मात्र जो तुम्हाला वेळ दिलेला असेल शार्प त्या वेळेवरतीच विद्यार्थ्यांना हजर राहण्याचा प्रयत्न करा आणि थोडासा मागे पुढे उशीर होत असेल तर काही अडचण नाही, मात्र आज जेवढे काही उमेदवार तिथे गेलेले आहेत या सर्व उमेदवारांच्या वेळेवरतीच जे आहे त्यांच्या वेळ जे दिलेली आहे त्या वेळेवरतीच मुलाखती सुरू झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न पडले होते की 200 विद्यार्थी त्यांनी रोज बोलवलेले आहेत, 200 उमेदवार रोज बोलवले आहेत, तर ह्या उमेदवारांच्या मुलाखती शक्य आहेत का? तर आपण आज पाहिले की अंबड उपविभागामध्ये, अंबडचा जो काही उपविभाग आहे, उपविभाग यामध्ये फक्त मी पर्टिक्युलर तिथलं बोलते, बाकीच्यावरून मी संपर्क केलेला नाही, कारण अंबड उपविभागाच्या उमेदवाराशी मी संपर्क केल्यामुळं मला तिथलं माहिती झाले की वेळेवरच तिथले जे काही इंटरव्ह्यू आहेत हे इंटरव्ह्यू मुलाखती सुरू झालेल्या आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीचा हा मुलाखत झालेली आहे, खूप सोप्या पद्धतीने ही मुलाखत झालेली आहे. त्यामुळं गोंधळत जाण्याची काहीच गरज नाही. आपण जसं सांगितलं होतं गोंधळू नका, गोंधळू नका, कारण तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने जे काही आहेत प्रश्न विचारले जाणार आहेत, मात्र तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे, हे लक्षात असू द्या. वेळेवर पोहोचा, महत्त्वाचं म्हणजे वेळेवरती जा, वेळेवर जा आणि अगोदर कागद पडताळणी होणार आहे तुमची पडताळणी, आणि यामध्ये तुमचे सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स तिथे तुम्हाला काय करायचे आहेत, द्यायचे आहेत आणि त्याची पडताळणी केल्याच्या नंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जातं किंवा पुढे पाठवलं जातं.
आणि सगळे कोऑपरेट आहेत, लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला प्रत्येक जण तिथे डॉक्युमेंट्समुळं लगेच बाहेर काढून देणार नाही, लक्षात असू द्या. थोडंसं तुमच्याकडे जे काही मुलाखतीसाठी कागदपत्र आहेत ही कागदपत्र, आवश्यक कागदपत्र सगळे घेऊन जा. आवश्यक कागदपत्र जे आहेत हे तुम्हाला लागणारच आहेत, हे याच्याशिवाय तुम्हाला मुलाखत देता येणार नाही, हे पण लक्षात असू द्या. नाहीतर काही कागदपत्र सोडून देऊन तसं जाता येणार नाही. आवश्यक कागदपत्र जी आहेत ही आवश्यक कागदपत्र मुलाखतीसाठी जी दिलेली आहेत ही तुम्हाला घेऊन जायची आहेत. त्याच्यानंतर तुमचे जे काही फॉर्म आहेत हे फॉर्म सुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहेत, फोटो पण घेऊन जायचे आहेत, हे पण लक्षात असू द्या. आणि आजच्या पद्धतीनं आजचे जे काही प्रश्न विचारलेले आहेत हे पण मी तुम्हाला सांगतो. आज मात्र जे काही प्रश्न तुम्हाला इथे विचारलेले आहेत या विचारलेल्या प्रश्नामध्ये विशेषतः तुम्हाला काल आपण बोललो होतो स्वतःबद्दल माहिती, स्वतःबद्दल माहिती या भागावरती प्रश्न विचारलेले आहेत. दुसरं म्हणजे कॉन्फिडन्स जो आहे, कॉन्फिडन्स म्हणतो आपण त्याला, कॉन्फिडन्सवरती पण प्रश्न विचारलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पद, पोलीस पाटील जे काही पद आहे या पदावरती याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. आणि महत्वाचा म्हणजे पुढचा एक जर जो काही भाग आपल्याला बघायचा आहे तो भाग म्हणजे इथे लक्षात असू द्या, तो एक पुढचा एक भाग मी सांगतोय तुम्हाला, तो म्हणजे बुद्धिमत्ता. हा जो काही भाग आहे, तुमची जी काही बुद्धिमत्ता आहे ही सुद्धा पाहता येत तिथे, आणि बुद्धिमत्तावरचे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. गणिताचे सुद्धा तुम्हाला पेपरला प्रश्न विचारलेले आहेत. तसेच इथं सर्व भागावरती प्रश्न विचारत आहेत, हे समजून घ्या. आणि प्रत्येकाची जी काही मुलाखतीची वेळ आहे ती 10 ते 15 मिनिटाच्या मध्ये घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी आहे जो उमेदवार आहे यांना या वेळेमध्ये प्रश्न विचारायला लागलेले आहेत. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या 10 ते 15 मिनिटापर्यंत तुम्हाला व्यवस्थितपणे प्रश्न प्रेझेंट करता आले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोंधळू नका, महत्त्वाचं म्हणजे गोंधळून जाऊ नका, कारण सोपे सोपे प्रश्न तुम्हाला तिथे पण विचारत आहेत आणि तुमचा जो अभ्यास आहे त्याच अभ्यासाच्या दृष्टीनं प्रश्न विचारलेले आहेत. जास्तीत जास्त तुम्हाला पोलीस पाटील पदाचे जे काही प्रश्न आहेत याची ही प्रश्न तुम्हाला विचारलेले चालले तिथे, आणि तिथे महत्त्वाचे प्रश्न जे असणार आहेत ते असणार आहेत त्यांची कामं. पोलीस पाटलाची जी काही कामं आहेत हे पोलीस पाटलाची कामं पूर्ण वाचून जा. पोलीस पाटलाच्या कामामध्ये तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारलेले असतील आणि स्वतः तुम्ही पोलीस पाटील आहात, स्वतः पोलीस पाटील आहात म्हणून त्याच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत, संदर्भातील प्रश्न विचारत आहेत, ते सुद्धा तुम्हाला करून जायचे आहेत. म्हणून आपण एक सध्या पोलीस पाटीलच आहात अशा संदर्भामध्ये जे काही प्रश्न विचारले जातील, गाव पातळीवरचे काही प्रश्न तुम्हाला विचारत आहेत हे पण लक्षात असू द्या. गाव पातळीवरील प्रश्न पण आहे.
हे पण लक्षात असू द्या. काही कायदे आहेत ते पण तुम्हाला प्रश्न विचारले, तुम्हाला कायदे पण प्रश्न आहेत, कायद्यावरचा पण प्रश्न तुम्हाला विचारला जातोय, हे पण लक्षात असू द्या. त्यानंतर बुद्धिमत्ताचे जे काही प्रश्न आहेत हे सुद्धा तुम्हाला तिथे विचारत आहेत. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताच्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत, बेसिक भाग, यावर सुद्धा तुम्हाला त्या वर्षी आजच्या या मुलाखती ज्या झाल्या त्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. तुम्हाला दोन चिठ्ठ्या काढवल्या जात आहेत, ठीक आहे. त्या दोन चिठ्ठ्या काढल्या जातात आणि त्या दोन काढलेल्या चिठ्ठ्यावरून प्रश्न विचारत आहेत, हे लक्षात असू द्या. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला त्या चिठ्ठ्या काढायच्या आहेत आणि त्याच्या आधारे काही प्रश्न विचारले जाणार आहेत. तुमच्या इंटरव्ह्यू पॅनलमध्ये जवळपास 5 ते 6 लोकांचं पॅनल तिथे बसलेलं आहे आणि हे सगळेजण तुम्हाला एक एक प्रश्न विचारणार आहेत वन बाय वन. आणि त्यानंतर कॉन्फिडन्स, स्वतःच्या कॉन्फिडन्स बद्दल सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. तुमचे निर्णय काय असतील हे समजून घ्या, तुम्ही योग्य वेळी कोणते निर्णय घेणार आहेत हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला काही अचानक घडलेल्या घटना असतील, ह्या अचानक घडलेल्या घटनेमध्ये तुमचा कॉन्फिडन्स कसा असेल त्या कॉन्फिडन्सच्या दृष्टीनं सुद्धा तुम्हाला या इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वतःच्या बद्दल असणारे स्ट्रॉंग पॉईंट, वीक पॉईंट जे असेल याच्यावरती थोडेसे काही प्रश्न तयार करून घ्या आणि त्या पद्धतीनं सोडवा. आणि निर्णय मात्र तुम्हाला योग्य पद्धतीने घ्यायचे, उगाच काहीतरी उगाच अधिकचा जे काही अधिकचा प्रभाव पडेल असे प्रश्न घेऊ नका. अधिकचा प्रभाव जो आहे असे प्रश्न तुम्हाला तिथे सांगायची गरज नाही. छोटे छोटे जे कन्सेप्ट आहेत त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल आपण दोन व्हिडिओ किंवा त्याच्यापेक्षा अधिक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की तुम्हाला विचारणारे प्रश्न हे स्वतःच्या माहितीबद्दल विचारणारे, तुमची आवड असेल, तुमचा अभ्यास असेल यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही तयारी का केली याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि तुमचं भविष्यामध्ये तुम्हाला पोलीस पाटील का व्हायचं, पोलीस पाटीलच का, याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून या संदर्भामध्ये असणारे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी पाहून जायचे आहेत. ह्या आजच्या मुलाखतीमध्ये असणाऱ्या जे काही प्रश्न आहेत ह्या मुलाखतीमध्ये असणाऱ्या सर्व प्रश्नामधले 4 ते 5 भाग आहेत. या 4 ते 5 भागावरून तुम्हाला वेळोवेळी प्रश्न विचारलेले आहेत. जवळपास 10 ते 15 मिनिटांच्या मध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचं जी काही मुलाखत आहे ही मुलाखत होणार आहे आणि सर्व मुलाखती मात्र प्रशासनानं वेळेवर घेतलेल्या आहेत आणि वेळेवर सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं उद्या होणारे जे काही मुलाखती आहेत, उद्याच्या मुलाखतीसाठी, उद्या होणाऱ्या मुलाखतीसाठी सर्व विद्यार्थ्यांनी वेळेवर जायचंय, वेळेवरच जावं हे लक्षात असू द्या, कारण आज जे काही सेक्शन आहे त्या सेक्शनचा फायदा उद्याच्या विद्यार्थ्यांना जास्त होणार आहे. कारण तुमच्याकडे एक ॲडव्हान्स आहे की तुम्हाला ॲटलिस्ट इंटरव्ह्यू पॅनल कशा पद्धतीचं आहे हे समजायला लागलेलं आहे. उद्याच्याला तुम्हाला जे आहे तर ते सेम जो काही भाग आहे सेम भागावर तुमच्या मुलाखती होतील हे लक्षात असू द्या. मला नाही वाटत, मला स्वतः असं वाटत नाही की त्या चिठ्ठ्या त्याच्यामध्ये पुन्हा काही बदल केला जाईल, कारण त्या चिठ्ठ्या तिथे टाकल्या जातात आणि त्यावरून तुम्हाला पुन्हा प्रश्न तेच विचारले जाणार आहेत. म्हणून तुमच्या संपर्कातले उमेदवार जे असतील ह्या उमेदवारांना जास्तीत जास्त संपर्क करून तुमच्या असणाऱ्या जे काही छोट्या छोट्या क्यूज आहेत ह्या क्वेरीज तुम्हाला तिथे काढता येतील हे लक्षात असू द्या. उद्याच्या पॅनलमध्ये काय आज बदल केला जाऊ शकतो, उद्याच्या पॅनलमध्ये जर बदल झाला तर निश्चितच आपण त्यावरती व्हिडिओ बनवणारच आहोत. आणि दुपारचं जे काही सेक्शन आहे हे दुपारचं सेक्शन सुद्धा, दुपारी जे काही असणारं सेक्शन आहे हे सुद्धा वेळेवरच सुरू झालेलं आहे. त्यामुळं तुमचे जे काही इंटरव्ह्यू आहेत हे सगळे इंटरव्ह्यू जे आहेत ते वेळेवर सुरू होतील. फक्त सकाळ सत्रातील जे काही विद्यार्थी आहेत, सकाळ सत्रातील विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी लवकर यायचं आहे हे लक्षात असू द्या. तुमचं जे काही उपविभागीय कार्यालय आहे, उपविभागीय कार्यालय येथे तुमच्या मुलाखती होणार आहेत हे लक्षात असू द्या. आणि तुमची जी काही कागदपत्र आहेत ही कागदपत्र पडताळणी अगोदर होईल आणि नंतर तुमच्या मुलाखती होतील हे लक्षात असू द्या. तुम्ही दोन सेट जे आहेत ते दोन सेट व्यवस्थित घेऊन या. उद्याचे जे काही बदल असेल, काही जर त्यांनी बदल केला तर त्याच्याबद्दल आपण नवीन व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. आजचा जे काही व्हिडिओ बनवलेला आहे या माध्यमातून उद्याच्या विद्यार्थ्यांना 100% त्याचा फायदा होईल आणि तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त उद्याच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. उद्याचं जे काही बदल झाणारं शिक्षण असेल त्यावरती आपण प्रश्न किंवा कशा पद्धतीनं काय बदल केलेला आहे हे उद्याच्या लेक्चर्समध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.